अवैध होर्डिंगवर कारवाई करण्याकरता नगर परिषदेने कसली कंबर. मूर्तिजापूर शहरात अवैधपणे लावण्यात आलेले होर्डिंग काढण्याची कारवाई नगर परिषद प्रशासनाने सुरू केली आहे. मात्र अद्यापही शहरातील काही भागात अथवा पथदिव्यांच्या खांबावर काही राजकीय पुढाऱ्यांचे आगामी सण उत्सवाच्या शुभेच्छांचे बॅनर अद्यापही झळकत असल्याचं दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातील काही राजकीय पुढाऱ्यांनी विविध शुभेच्छांच्या होर्डिंगने धुमाकूळ घातला असून जिथं जागा मिळेल तिथं आपले बॅनर लावण्याची जणू शर्यतच लावली की काय असं चित्र शहरात निर्माण झाल्याचं दिसत आहे. फ्लेक्स, बॅनर, होर्डिंगवर मुद्रक व प्रकाशकाचे नाव टाकणं अनिवार्य आहे. परवाना विभाग, नगर परिषद यांची परवानगी घेणंही आवश्यक आहे. अनधिकृत फ्लेक्स, बॅनर, होर्डिंग असल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. होर्डिंगची स्टॅबिलिटी तपासण्याचे निर्देश देऊन जे होर्डिंग अनधिकृत ठरत असेल ते काढण्याचे निर्देश नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक SS टाले यांनी दिले. परवाना विभागाच्या होर्डिंग्जबाबत ज्या अटी आहेत त्या जे पूर्ण करतील त्यांना होर्डिंगचे नाहरकत प्रमाणपत्र देण्यात यावे. बाजार व परवाना विभाग व अतिक्रमण विभाग यांनी अनधिकृत फ्लेक्स, बॅनर, होर्डिंग काढण्याच्या कारवाई निरंतर सुरू ठेवावी अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. कुणी अनधिकृत फ्लेक्स, बॅनर, होर्डिंग शहरात लावू नये, अन्यथा संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आले असले तरीही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, मूर्तिजापूर टाऊन रेल्वे गेटजवळ रस्त्यावरील पथदिव्यांच्या खांबांवर अद्यापही काही राजकीय पुढाऱ्यांचे आगमन सण उत्सवाच्या शुभेच्छांचे बॅनर झळकत असून नेमकी यांनी नगर परिषद प्रशासनाची परवानगी घेतली की नाही किंवा नगर परिषद प्रशासन या नेत्यांवर का बरं मेहरबानी करत असावी, यावर राजकीय दबाव तर नगर परिषद प्रशासनावर येत तर नसावा ना, अशा विविध चर्चेला शहरात उधाण आले असून शहरातील रस्त्यावर असलेल्या पथदिव्यांच्या खांबांवर लावण्यात आलेले राजकीय पुढाऱ्यांच्या बॅनरवर कारवाई केव्हा होईल हे मूर्तिजाकरांचं याकडे लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.